नमस्कार, राम राम, जय गोपाल शरणात. साखरपुडा, विवाह सोहळा सुंदररित्या मोठ्या प्रमाणात साजरा करत असताना कुठेच कोणत्याच प्रकारची कमतरता राहू नये म्हणून खूप काळजी घेतल्या जाते. मात्र 1-2 तास चालणारा हा शुभ सोहळा आणि या सोहळ्यामध्ये जर पाहुणे मंडळी कंटाळवाणे होत असतील किंवा मोबाईलमध्ये डोकं घालून या सुंदर कार्यक्रमाचा आनंदच घेत नसतील तर तुम्ही केलेले लाखो रुपये खर्च. शुभ कार्यात अनेक क्षेत्रातील अनेक दिग्गज मान्यवर येतात आणि तिथं चर्चा झाली नाही, दोन्ही परिवाराची थोडक्यात माहिती सांगितल्या जात नाही अथवा हलकासा विनोद होत नाही. बघा, जगामध्ये असं कोणीच नाही ज्याला गुलाबी थंडीसारखं आपली स्तुती केलेली आवडत नाही. प्रत्येकाला आपली स्तुती आवडत असते, इतपत देवाला सुद्धा. आणि आलेले अतिथी हे देवस्तर असतात. म्हणून तुमच्याही शुभकार्यात वातावरण निर्मितीसाठी सुंदरसं सूत्रसंचालन करण्यासाठी अवश्य संपर्क करा. धन्यवाद.